इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत आरक्षण जाहीर, महाविकास आघाडी व महायुतीमध्ये काटेकी टक्कर. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी अखेर आरक्षणाचा तक्ता जाहीर झाला असून या आरक्षणामुळे संपूर्ण राजकीय वातावरण तापले आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही प्रमुख पॅनलामध्ये काटेकी टक्कर होणार हे आता निश्चित झाले आहे. आरक्षणाच्या नव्या गणितामुळे अनेक वार्डामध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. काही ठिकाणी महिला आरक्षण तर काही ठिकाणी अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण लागू झाल्याने जुन्या नगरसेवकांची समीकरणे बिघडली आहेत. परिणामी आता उमेदवार ठरवण्यासाठी सर्वत्र पक्षात जुळवाजुळव आणि धावपळ सुरू आहे. महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस या तिन्ही पक्षामध्ये जागा वाटपाबाबत चर्चा रंगत असतानाच महायुती, भाजप, शिवसेना गट, राष्ट्रवादी अजित पवार गट देखील जोरदार तयारीला लागले आहेत. नगर राजकारणात अनेक नवे चेहरे उतरवण्यात प्रयत्न दोन्ही आघाड्याकडून होत असून तरुण आणि शिक्षित उमेदवारांना प्राधान्य देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शहरातील औद्योगिक आणि व्यापारी वर्गाचे मत या निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. दरम्यान आरक्षणामुळे काही नामांकित नगरसेवकांची वार्ड बदलण्याची वेळ आली असून अनेक जण नवीन वार्डामध्ये उमेदवारासाठी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. काही ठिकाणी बंडखोरीची चिन्हेही दिसत आहेत. इचलकरंजीतील मतदारांचा कल कोणत्या बाजूला झुकतो हे येत्या काही दिवसात अधिक स्पष्ट होईल. परंतु सध्या मात्र दोन्ही आघाड्यामध्ये योग्य उमेदवार देण्यासाठी मोठी धावपळ सुरू आहे. राजकीय रंग अधिक गडद होणार. प्रत्येक पक्षाची अंतर्गत बैठका सुरू, सोशल मीडियावर प्रचार मोहिमेला सुरुवात, स्थानिक नेत्यांच्या गोटात चर्चाचा धुमाकूळ, काही नव्या संघटनांचाही निवडणुकीत प्रवेश. संपूर्ण इचलकरंजी शहराचे लक्ष आता या राजकीय रणधुमाळीकडे लागले आहे. कोणाची चाल होईल भारी आणि कोणाला होईल निराशा हे काही दिवसातच समोर येणार आहे. इचलकरंजीत यंदाची निवडणूक ठरणार आहे हाय व्होल्टेज. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.